हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? आज मी तुम्हाला भेंडीची भाजी कशी ते शिकवणार आहे. त्याची रेसिपी बघा तुम्ही. दोन ते तीन कांदे घ्यायचे, व्यवस्थित साफ करून घ्यायचे कांदे. तुम्ही एक दोनही घेऊ शकतात किंवा लसणावरतीही बनवू शकतात, पण आम्ही कांद्यावरती बनवतो. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे कांदे साफ करून घ्यायचे, बारीक पद्धतीने कापून घ्यायचे, एकदम बारीक कापून घ्यायचे. बारीक कापल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचे व्यवस्थित. आणि कांदा पण कसा व्यवस्थित तळला, व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने कांदा कापायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदा कापून घेतल्यानंतर एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिरची घ्यायचे, मिरची घ्यायचे तीन ते चार. अशा पद्धतीने कट करायचे. तुम्हाला बारीक करायचे तुम्ही गा बारीकही करू शकतात. कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या घेतल्या आहेत. भेंडी अशी बारीक कापून घ्यायची, तुम्हाला जसं जमेल तसं कापून घ्या. मी अशा पद्धतीने कापून घेतली उभी व्यवस्थित. ही भेंडी जी आहे ती गावठी गावरान भेंडी बोलतात त्याला. ही चवीला खूप छान असते, म्हणून अशा पद्धतीने मी कापून घेतलं आहे. आणि भेंडीच्या भाजीमध्ये खोबरा टाकू शकतात तुम्ही. हे बघा, घेतलं आहे आता. आणि ह्या अशा पद्धतीने कढई घेतली आहे, ती गरम झाली आहे. त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि कांदा टाकून मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. मी हा मॅगी मसाला आहे, मिरची टाकली, कढीपत्ता टाकला आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायची. बघा असं लाल ब्राऊन झालं पाहिजे. हळद टाकली, कापलेली भेंडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे कढईमध्ये व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यावरून मग मॅगी मसाला टाकायचा आहे. मॅगी मसाला टाकून मग खोबरा टाकायचा आहे. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे. तीन भाजी शिजायला पंधरा मिनटं लागते. बघा अशा पद्धतीने सर्व केली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.